परमार्थिक भाग्यवान पुरुष नाम मोजतो. हे भाग्यानं घडतं. नाम मुखात येणं सुद्धा हे भाग्यानंच घडतं.
नाशती वापन भवरोग भवरोग भवरोग.
नासती बापना भवरोग भवरोग भव.
हे दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
संत तुकाराम महाराज म्हणतात तीन गोष्टी आपल्याला भगवंताने दिल्या, देह दिला, इंद्रिय दिली आणि जीव दिला. जेन हा जीव दिला, या तिन्ही गोष्टी भगवंताने आपल्याला दिल्या.
दान.
त्याचं भजन कर. जो माणूस भेटला महाराजांना तो म्हटला, महाराज हे देऊन उपयोग काय, माझी परिस्थिती नाजूक आहे, परिस्थिती नाजूक असल्यामुळे मला हे घडत नाही, तुम्ही थोडंफार काहीतरी मला द्या. महाराज म्हणले आता मी सर्व दान करून टाकलं, म्हणजे सगळं माझ्याकडे होतं ते संपून टाकलं. आता पासष्ट लाखाची सावकारकी होती, तेही लोकांना कर्ज माफ करून टाकलं बरं का. महाराष्ट्रात पहिली कर्जमाफीची घोषणा करून अंमलात आणणारे संत तुकाराम महाराज आहेत बरं का. हे पहिल्यांदा घडलं. असा पायंडा तुकाराम महाराजांनी पाडला. आणि ते म्हणले आता माझ्याकडे काही नाही. एका सदनग्रस्ताचं घर दाखवलं, जा म्हणले त्याच्याकडून काहीतरी मागून घे. तो म्हटला महाराज ज्याचं घर मला दाखवलंय ना त्यांना आतापर्यंत कोणालाच काय दिलेलं नाही, कोणालाच काय दिलेलं नाही, तो कंजूस माणूस आहे. महाराज म्हणले अरे माझं नाव सांग जा. तो गेला, मालक काहीतरी मला द्या. अरे देण्याची परंपरा आमच्या घराण्यातच नाही ना, आम्ही कधी कोणाला काय दिलेलंच नाही. हा वंशाचा दोष असतो, वंशदोष होणं सो कर्मात दारिद्र्यता, उन्मादो मातृदोष पितृदोषेन कृपण वंश बरं का. आस्तिक असो नास्तिक असो, इथं सुद्धा आता महाराजां सीताराम बाबा असू द्या, गीते बाबा असू द्या, सर्वांनाच आदर आहे ना. तो आस्तिक असो असो नास्तिक असो, संतांबद्दल सगळ्यांना आदर असतो. बरोबर. तुकाराम महाराजांनी पाठवलं का? हो. मग ठीक आहे. घरात गेला आणि पितळाचा फुटका तांबे आणला आणि त्याला दिला.
हे घे दान म्हणले माझं तुला. तो म्हणला जाऊ द्या, कोणालाच काय देत नाही, फुटका तांब्या का होईना दिला ना आपल्याला. घेतला तांब्या, महाराजांकडे गेला. महाराज तुम्हाला म्हणत होतो तो काही देणार नाही, त्यांना फुटका तांब्या दिला म्हणले मला. महाराज म्हणले नाराज होऊ नको, इकडं आणतो तांब्या. तो तांब्या हातात घेतला, तो पितळाचा पावशेर वजनाचा तांब्या होता. महाराजांनी हातात घेतल्याबरोबर धातूत करून टाकली. त्याच्या संतांच्या हातात सिद्धी असतात. धातूत पलटी केली, तो पितळाचा तांब्या सोन्याचा करून टाकला. पावशेर सोनं त्याच्या हातात. आगे तांब्या हा सोन्याचा तांब्या, आता संपलं का दारिद्र्य? तो म्हणला महाराज एका पिढीचं नाही तीन पिढ्याचं संपलं म्हणला. पावशेर सोनं म्हटल्यावर काळजीच नाही म्हटला. जातो घरी, तांब्या ठेवतो आणि आलोच भजनाला माघारी म्हटला. घरी गेला, तांब्या ठेवला घरी आणि घरीच बसला, नाही परत आला, नाही परत आला. बऱ्याच दिवसाने परत त्याची भेट झाली. महाराज म्हणले का रे तांब्यावाला तूच का? म्हटलं मीच. अरे मग तो म्हणत होता माझी परिस्थिती नाजूक आहे, मला हे घडत नाही, तुला सोन्याचा तांब्या दिला बरं, मग तरी का करत नाही? तो म्हटला महाराज इथून पाठीमागचा काळ वेगळा होता, जरी आला असतो तरी चालला असतो म्हटला, पण घरात सोनं आहे म्हणले हलताच येणार, राखान बसलो म्हणला. महाराज म्हणले तुझ्या भाग्य नाही. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
भाग्य कमी पडतं, भाग्य. म्हणून भाग्यवान पुरुष काय करतात? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ते मोजतात. मापे नाम वै.